जय भारत जय संविधान. शिवसेना जिल्हा प्रमुख दीपक सिंग राजपूत हे प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत आणि अतिशय भारदस्त आणि एक दर्जेदार आणि सडेतोड असं व्यक्तिमत्व, सोज्वळ असं व्यक्तिमत्व राजपूत सरांचं आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे. राजपूतजी, आपल्या TV24 National News आणि स्टार TV9 न्यूजतर्फे आपलं हार्दिक अभिनंदन. राजपूतजी, माझा पहिला प्रश्न असा आहे की आपण एक पूर्ण जळगाव जिल्ह्याची जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे आणि आपण एक जिल्हा प्रमुख, शिवसेना जिल्हा प्रमुख पद चांगल्या पद्धतीने भूषवलेलं आहे. तर आपण याआधी आपण कोणकोणती पदं भूषवलेली आहेत याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
मी याच्या अगोदर ग्रामपंचायत सदस्य, सरपंचापासून जिल्हा परिषद सदस्य, माझी मिसेस महिला बालकल्याण सभापती म्हणून गेल्या 3 टर्मपासून मी जिल्हा परिषदमध्ये प्रतिनिधित्व करतोय आणि पक्षाने परत मला जबाबदारी देऊन जिल्हा प्रमुख म्हणून एक रावेर लोकसभेची जबाबदारी आज माझ्याकडे दिलेली आहे. कारण बऱ्याच दिवसापासून संघटनेमध्ये रावेर लोकसभेमध्ये संघटना बांधणीच्या अनुषंगाने आमची जोरदार तयारी सुरू आहे या मतदारसंघामध्ये. गेल्या 2014पासून मागे इथे शिवसेनेला जागा शिवसेना BJPची युती तुटल्यामुळे ऐनवेळेस ही जागा शिवसेनेला लढावी लागली. तेव्हा उद्धव साहेबांनी एक मोठी जबाबदारी देऊन आम्ही इथे एक तवर म्हणून वंजारी समाजाचा उमेदवार दिला होता. कारण वंजारी समाजाचे मतं जास्त प्रमाणावर होते. ते साहेबांनी बरोबर बघितलं की इथे एक वंजारी समाजाचा आपण उमेदवार द्यावा. तेव्हाच मला सुद्धा साहेबांनी सांगितलेलं होतं आणि त्या दिवसापासून 2014पासून ते आजपर्यंत मी एक शिवसेनेचे संघटनात्मक बांधणी या तालुक्यामध्ये करतोय. आमचे तालुका प्रमुख पण इथे आहे, ज्ञानेश्वर बोरसे दादा आहे. त्यानंतर आमचे ॲडव्होकेट प्रकाश पाटील हे माजी तालुका प्रमुख हे सुद्धा इथे आहे. म्हणजे उपजिल्हा प्रमुख असेल, तालुका प्रमुख असेल, सगळे शाखा वगैरे आम्ही जोरात बांधणी इथे सुरू आहे आमच्या आजच्या घडीला.
आता आज पावे तो आपल्याला किती वर्ष झाले सर याच्यामध्ये पक्षामध्ये काम करून?
पक्षामुळे मध्ये मला साहेब 1987पासनं माझी शाखा मी स्थापन केलेली माझ्या गावात. मी शाखा प्रमुख ते जिल्हा प्रमुख म्हणजे आता जिल्हा प्रमुख पदापर्यंत मी आज पोहोचलेलो आहे आणि साहेबांनी आमच्यावरती सर्वांवरती विश्वास टाकून आज आम्ही इथे जोरात काम सुरू आहे आमचं इथे. आणि आगामी जी आता विधानसभा आहे, विधानसभेसाठी सुद्धा आमची तयारी चालू आहे. आम्ही पक्षामधनं उमेदवारी मागणीच केलेली आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, प्रत्येक पक्षामध्ये एक एक दोन दोन उमेदवार आम्ही आज आहे आणि महाविकास आघाडीचाच उमेदवार आम्ही इथं निवडून आणणार आहे.
बरं, अजून आपलं याच्या व्यतिरिक्त आपलं व्हिजन काय राहणार आहे सर, काय सांगाल आपण?
विजन आपल्याला मतदारसंघाचा आपल्याला विकास करायचा आहे. तांड्यांच्या वस्त्यांच्या आज काय अवस्था काय आहे, आपण हे एकच गाव नाही, ते म्हणतात की गेल्या 30 वर्षापासून हे गाव 80% माझं आहे, माझे सरपंच आहे, पण आज आपण ती परिस्थिती बघताय. अक्षरशः ते मोटरसायकलने पुढे धावताय आणि मुलं त्यांना आवाज देत आहे की आमचं गाव बघा, आमचं गावाची काय परिस्थिती आहे. म्हणजे एक आज तसं बघितलं तर 30 वर्षाच्या प्रतिनिधित्वामध्ये एक असं चांगलं मॉडेल बनायला पाहिजे होतं जामनेर, म्हणजे एक आदर्श, जसं गाव म्हणतो तसं आदर्श तालुका आज तयार व्हायला पाहिजे. त्या याच्याने मग मागे जलसंपदा खातं होतं, आपण बघितलं बारामती वगैरे असेल शरद पवार साहेबांचं, त्यावेळेस त्यांचे आपण कोणी सांगायचं की जाऊन प्रत्येकाने बारामती बघावं, इथे जाऊन बघावं की काय विकास झालेला आपल्याला डोळ्यांनी दिसतोय. 2009मध्ये आमचा मतदारसंघ म्हणजे ते पाचोरा तालुक्यातले 22 खेडे ह्या जामनेर तालुक्याला जॉईन झाले तेव्हा, आणि त्यांनी आजही जाऊन बघावं त्या तांड्या वस्त्यांची काय परिस्थिती, जसं लिहायला झालेलं आहे तसंच सगळीकडे झालेलं आहे. आणि कुठलेच जलसंपदा खाता असताना अहो महाराष्ट्राचं जाऊ द्या, जिल्ह्याचं जाऊ द्या, तुम्ही तालुक्यासाठी काय केलं ते दाखवून द्यावं यांनी. म्हणजे कुठलाच विकास आजपर्यंत झालेला नाही. आम्ही आमची पण उमेदवारीसाठी चालू आहे, आमचं झालं समजा तर पुढे आम्ही एक चांगलं आदर्श तालुका कसा राहील आणि सगळे शेत रस्ते असतील, आज शेत रस्त्यांची शेतकऱ्याची अत्यंत दीनदय अवस्था आहे शेतीमध्ये जाण्यासाठी, अक्षरशः म्हणजे पायी चालता येत नाही तिथं. लोकांना शेतामध्ये जायचं असलं, मटेरियल न्यायचे असले किंवा कापसाचे गाठोडे आणायचे असले तर तिथून गाडी बैल जाऊ शकत नाही. खूप हाल या शेतकऱ्यांचे लावलेले आणि 30 वर्षामध्ये कुठलाच विकास आज झालेला नाही. या सरकारमध्ये कापसाला भाव नाही, कुठल्याच मालाला भाव नाही आहे. आज यांनी लाडकी बहीण योजना आणलेली आहे, दाखवायचं आहे फक्त. हा एक महिना झाला लाडकी बहीणला, महागाई किती वाढली, कालच ते गोडे तेल वगैरे यांचे भाव वाढलेले किराणा मालाचे, मागे सिलेंडरचे सुद्धा भाव वाढवले. यांचं कसं इकडून थोडं द्यायचं आणि दुसरीकडून जास्त काढायचं असं या सरकारचं चाललेलं आहे.
अतिशय परखडपणे आपलं मत या ठिकाणी मांडलेलं आहे आणि एक भारदस्त असं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. पूर्ण जळगाव जिल्ह्याची शिवसेना जिल्हा प्रमुखची जबाबदारी त्यांच्यावरती आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी भरपूर असं कामं केलेली आहे, तळागाळातील जनतेची कामं केलेली आहे आणि त्या कामाचीच पावती त्यांना चांगल्या पद्धतीने मिळत राहिलेली आहे. आणि आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी आपलं परखडपणे आपलं मत व्यक्त केलेलं आहे. त्याचप्रमाणे ते एक भारदस्त व्यक्तिमत्व असल्याकारणाने अजूनही ते का विकास करत राहणार आहेत, चांगल्या प्रकारची कामं करत राहणार आहेत. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमान असावी, उडत्या पाखराला परतीची तमान असावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी राजपूत सरांनी चांगली भरारी मारलेली आहे, गरुड झेप मारलेली आहे आणि यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. त्यांनी या पक्षामध्ये राहून चांगली कामं केलेली आहे, गोरगरीब जनतेची कामं केलेली आहे आणि त्यांनी आपलं परखडपणे मत या ठिकाणी मांडलेलं आहे. आपल्या TV24 National News आणि स्टार TV live न्यूजतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, TV24 National News, Star TV live news, chief editor.